माजी उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जुन्नरचे अध्यक्ष पांडुरंग पवार साहेब, गावच्या सन्माननीय सरपंच अरुणाताई, सावित्रा शेठ असतील, सर्वच मान्यवर मंडळी मोठ्या संख्येनं आदरणीय गावडे साहेब असतील, साबळे कुटुंबियांचे सर्व आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार, सगळे सोयरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, सर्व माता भगिनी, सर्व तरुण सहकारी मित्रांनो, एका चांगल्या आणि गोड कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि माझ्या आधीच्या अनेक वक्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि तशाच पद्धतीचं मानपत्राचं वाचन करत असताना चंद्रकांत आप्पांच्या जीवनपटाचा उलगडा या ठिकाणी सर्वांनी या मानपत्रातून उलगडून दाखवलेला आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून कुटुंबाची जडणघडण केली, कुटुंब समृद्ध केलं, आई वडिलांचे आशीर्वाद, सर्व बंधूंचं सहकार्य, भगिनींचं सहकार्य, आपले दोन्ही चिरंजीव चांगल्या पद्धतीनं घडवले, पण चिरंजीवांबरोबर पुतण्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीचं शिक्षण दिलं, सुसंस्कारित केलं. मगाशी RB Gawade सरांनी जसं सांगितलं की कमी शेती असताना शेती वाढवली, परंतु वाढलेल्या शेतीतून आपल्या गावामध्ये शिक्षणाची सोय नाही म्हणून शाळेसाठी जागेची त्या ठिकाणी गावाला गाव वस्तीला त्या ठिकाणी जागा दान केली. अशा ह्या सगळ्या गोष्टीतून आदरणीय गावडे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून या नेतृत्वाला मोठं करण्यामध्ये स्वतः मंदिराचा पाया होऊन, त्या पायाचा दगड होऊन त्यांनी आयुष्यभर काम केलं. सोसायटीचे संचालक म्हणून काम केलं, सोसायटीचे चेअरमन म्हणून काम केलं. अशा अनेक गोष्टींचा उलगडा या निमित्तानं करता येईल. सामुदायिक विवाह सोहळ्याची चळवळ असेल, गावाच्या रचनात्मक विकासामध्ये योगदान देणं असेल आणि सामान्यातल्या सामान्य माणसाचं काम करण्यासाठी आपल्या नेतृत्वाबरोबर हे प्रश्न अगदी नामदार वळसे पाटील साहेबांपर्यंत घेऊन जाणं असेल, अशा अनेक गोष्टींचा उलगडा या निमित्तानं करता येईल. आज खरं तर चंद्रकांत भाऊ आप्पा वयाची 70 वर्ष पूर्ण करतायत. एक चांगला जनसंपर्क असलेला हा नेता खरं तर मधल्या काळामध्ये थोडासा आजारानं त्यांना थोडंसं ग्रासलं, परंतु याच्यावर सुद्धा मात करत आपल्याला या समाजासाठी जगायचं आहे, समाजाच्या उन्नतीसाठी जगायचं आहे, ही भावना मनाशी ठेवून अत्यंत स्वच्छंदी, अत्यंत मनमिळावू असलेलं हे व्यक्तिमत्व आपण आयुष्याची ही 70 वर्ष जशी पूर्ण केली, निश्चित मळगंगा आई आपल्याला उदंड अशा पद्धतीचं आयुष्य देईल. आणि ह्या सगळ्या गोष्टीतून पुन्हा एकदा जसं कुटुंबाला जसं सुसंस्कृत केलं तसं समाजाला सुद्धा अधिक मार्गदर्शन आपण या पुढच्या काळामध्ये करत राहाल. खरं तर गावडे साहेब, पवार साहेब, गाव भेटीचा दौरा भीमाशंकर कारखान्याच्या संचालकांचा आंबेगाव तालुक्यामध्ये सुरू आहे आणि नजीकच्या काळामध्ये आम्ही शिरूर तालुक्यामध्ये सुद्धा गाव भेटीच्या निमित्ताने येणार आहे. आदरणीय गावडे साहेबांनी फोन केला का अगदी 5 मिनिटं का होईना पण येऊन जा, आणि म्हणून आज या कार्यक्रम तो तिकडचा सोडून या ठिकाणी आलो. खरं तर मी पूर्ण वेळ या ठिकाणी थांबलं पाहिजे हे क्रमप्राप्त आहे, परंतु वेळेला मर्यादा आहे. मी अधिक काही न बोलता उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, राज्याचे सहकार मंत्री आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब यांच्या वतीनं चंद्रकांत आप्पांना भावी आयुष्याच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करून पुढील कार्यक्रमासाठी जाण्याची परवानगी मागतो. धन्यवाद.